Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर येथील शोएब सय्यद या कांदा व्यापाऱ्याला भर दिवसा रस्त्यामध्ये अडवून प्राणघातक हल्ला करत 50 लाख रुपयांची रोख रक्कम पळवून नेल्याची घटना 7 सप्टेंबर रोजी अहमदनगर इथे घडली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकानं 3 दिवसात या घटनेचा तपास लावून या घटनेमधील 10 आरोपींपैकी 5 आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केलाय. यामधील 9 आरोपी राहुरी तालुक्यातील असल्यानं तालुक्यात चर्चेला मोठं उधाण आलंय. शोएब अनवर सय्यद हे अहमदनगर येथील स्टेशन रोड हाजी इब्राहिम बिल्डिंग येथील रहिवासी आहेत. ते कांदा व्यापारी आहेत. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 10:45च्या दरम्यान शोएब सय्यद आणि त्यांचा भाऊ समीर सय्यद हे दोघे त्यांच्या चारचाकी वाहनामधनं नेप्ती कांदा मार्केट येथे कांदा लिलावाकरता घरून पैसे घेऊन जात असताना हॉटेल राजनंदनी समोर आले होते. त्यावेळी अज्ञात आरोपींनी त्यांच्या कारला धडक देऊन गाडी अडवली आणि कोयत्यानं आणि लोखंडी रॉडनं कारच्या काचा फोडून शोएब सय्यद आणि त्यांचा भाऊ समीर सय्यद यांच्यावरती कोयत्यानं वार केला. त्यानंतर त्यांच्या जवळील 50 लाख रुपये रोख रक्कम बळजबरीनं हिसकावून ते पसार झाले. या घटनेबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात दरोडा आणि आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकामधील पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, अतुल लोटके, फुरकान शेख, प्रशांत राठोड, रवींद्र घुंगासे, सागर ससाने, अमृत आढाव, शरद बुधवंत, संतोष खैरे, शिवाजी ढाकणे तसेच विशाल तनपुरे, सोमनाथ झांबरे, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव, अरुण मोरे आदी पोलीस पथकाला आवश्यक सूचना देऊन आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केलं. सदर पथकानं आजूबाजूचे CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेतला. दरम्यान त्यांना माहिती मिळाली आणि त्या माहितीवरनं पोलीस पथकानं विळदघाट परिसरामधील जाणाई तलावाच्या जवळ छापा टाकला. त्यावेळी आरोपी पोलीस पथकाला पाहून पळू लागले. पथकानं पाठलाग करून मुबारक गणीभाई आत्तार तसेच सुनील छबू माळी, अक्षय अण्णा बाचकर आणि मयूर उर्फ भैया अनंथा गायकवाड तसेच मनोज सुंदर शिरसाट या 5 जणांच्या मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतलंय.
तर नागेश संजय चव्हाण आणि अक्षय गोपाळे तसेच सागर चव्हाण, अक्षय छबू साळवे, नामदेव पवार हे 5 आरोपी पसार झाले आहेत. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून 20,50,000 रुपये रोख रक्कम आणि 5 लाख रुपये किमतीचे वाहन आणि मोबाईल असा एकूण 25,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटक केलेल्या आरोपींना विश्वासात घेऊन सखोल आणि बारकाईनं विचारपूस केली असता आरोपी मुबारक आतार हे कांदा व्यापारी शोएब सय्यद यांच्याकडे कामास असताना त्यांच्यामध्ये वाद झाल्यामुळे मुबारक यांना कामावरून काढून टाकलं होतं. मुबारक आणि नागेश चव्हाण यांनी गुन्ह्याचा प्लॅन तयार केला. त्यानंतर आरोपींनी 2 दिवस पाळत ठेवली आणि 7 सप्टेंबर रोजी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. पोलीस पथकाकडनं पसार झालेल्या आरोपींचा आता शोध सुरू आहे.
अहमदनगर शहरातील कांद्याचे व्यापारी शोएब अनवर सय्यद व समीर अनवर सय्यद हे दोघं भाऊ आपल्या कारने माळीवाडा येथून मार्केट यार्डकडे जात असताना केडगाव बायपासला त्यांना मागून स्विफ्ट कारमधून आलेल्या इस्मांनी त्यांच्यासमोर कार आडवी लावली. त्यानंतर कार थांबल्यानंतर दोन इसम मोटरसायकलवरती आले. अशा 6 इसमांनी त्यांची गाडी अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं 50 लाख रुपये रोख अशी रक्कम लुटून नेल्याची घटना घडली होती. घटना व्यापाऱ्यासंदर्भात असल्याने व गंभीर स्वरूपाची असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांतजी खैरे सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिली होती आणि भेट देऊन घटनास्थळाचं निरीक्षण करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao व स्टाफने गुन्ह्याची फिर्यादीला विचारपूस करून आणि पद्धत समजून घेऊन CCTV footage तसेच इतर तांत्रिक मदत घेऊन घटनास्थळावरून जे तांत्रिक पुरावे मिळाले त्या आधारे आरोपीची ओळख पटवण्यात यश प्राप्त केलेलं होतं. या गुन्ह्यामध्ये एकूण 10 जणांचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यापैकी राहुरी येथील सुनील छबू माळी, अक्षय बाचकर, मयूर गायकवाड, मनोज शिरसाट आणि नगर येथील मुबारक अत्तार अशा 5 जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं साधारण 20,50,000 रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे. सदरचा गुन्हा जर बघितला तर यातील मार्केट यार्डमध्ये जे हमाल काम करतात त्यातील 3 हमालांचा याच्यामध्ये सहभाग आढळून आलेला आहे.
व्यापाऱ्यांनी आपल्याकडे काम करणारे जे इसम आहे त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवणं, तसेच आपण कॅश मोठ्या प्रमाणात जेव्हा घेऊन जातो त्यावेळेस सजगता बाळगणं हे आवश्यक आहे व तसं काही संशयास्पद वाटलं तर पोलिसांना डायल 112 यावरती माहिती कळवणे आवश्यक आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.